जिल्हाधिकारी कुमार आशिर्वाद यांच्याकडे सोलापूर विकास मंचने सादर केले निवेदन. सोलापूरला गतवैभव मिळवून देण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे काम कौतुकास्पद. सोलापूर विकास मंच. सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे सोलापूर विकास मंचच्या वतीने विविध मागण्या सादर करण्यात आल्या. सोलापूरकरांच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर लक्ष घालावे, अशी मागणी पत्राद्वारे करण्यात आली. पंढरपूर तथा जिल्हा एकात्मिक पर्यटन आराखडा विकासासाठी मंजूर निधीबाबत आभार व्यक्त. छत्रपती संभाजी महाराज चौक ते सीएनएस हॉस्पिटल ते राजस्व नगर रस्त्याच्या कामासाठी निधी मंजुरीची मागणी. डॉल्बी आणि लेझर वापराबाबत नियमांचे पालन करण्याचे निर्देश. सोलापुरातील उड्डाणपूल प्रकल्पासाठी भूसंपादनाची प्रक्रिया तातडीने पूर्ण करणे. होटगी रोड विमानतळावर नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी डीजीसीएकडून तातडीने पावले उचलणे. जिल्ह्यातील प्रमुख मंदिर परिसर भिक्षेकरी मुक्त करणे आणि पुनर्वसनाचे उपाय. झोपडपट्टी मुक्त सोलापुरासाठी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण योजना. सोलापूर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या सर्व मागण्यांवर तातडीने कारवाई करण्यात यावी, अशी सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे विनंती केली. यावेळी सोलापूर विकास मंचचे विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट प्रमोद शहा, आनंद पाटील, बाळासाहेब मोरे, घनश्याम तायमा, भारत पाटील, तुकाराम चाबुकस्वार, श्रद्धा पाटील, चंद्रकांत ईश्वरकट्टी आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते.